नमस्कार सगळ्यांना. आज आपल्या घरातला सगळ्यात मोठा सण गणपती बाप्पाचा. बाप्पासाठी खास नैवेद्य बनवायचा आहे आणि तोही अगदी घरगुती सोप्या आणि प्रेमाने. तुमच्यासोबत मी पायरी पायरीने दाखवणार आहे की आपण बाप्पासाठी स्वादिष्ट नैवेद्य कसा करतो आहे. सर्वात पहिले मी भात लावायचा आहे म्हणून तांदूळ धुवून घेतलेले आहे. स्वच्छ असे 2-4 पाण्याने धुवून घेतले आणि ते लावून दिले. दुसरीकडे मी कढीसाठी ताक कालच करून घेतले होते. काल लोणी काढून तूप काढून घेतलं आणि त्यामधून एवढे ताक आजसाठी मी काढून घेतले होते. तर हे ताक पूर्णपणे मस्त झालेले आहे. तर आपण एका भांड्यामध्ये हे काढून घेऊयात आणि त्यात बेसन ॲड करून हे मिक्स करून घेऊयात. हे आपण कढी करण्यासाठी तयार करूयात. तर यात बेसन आपण ॲड करून हे असं या पद्धतीने मिक्स करून घेऊयात. दुसरीकडे आपण श्री गणेशांना आवडणारे मोदकसुद्धा करून घेऊयात. मोदक झाल्यानंतर कढईमध्ये तेल टाकूयात आणि त्यात मोहरी तडतडायला टाकून देऊयात. त्यानंतर आपण जाऊयात शेपू घ्यायला. शेपूची थोडीशी भाजी घ्यायची आहे आणि आपल्याला आंबट चुक्याची थोडीशी भाजी घ्यायची आहे. हे थोडी थोडी याच्यासाठी घ्यायची आहे कारण की आज मिक्स भाजी होणार आहे. तर आणि कढीपत्ता घेऊन आपण जाणार आहोत परत कढईकडे. कढईमध्ये टाकूयात कढीपत्ता. कांदा लसूण विरहित सात्विक नैवेद्य असल्यामुळे मी आज कांदा आणि लसणाचा वापर केलेला नाही आहे. यामध्ये मिरची, कोथिंबीर आणि आपण आलं टाकलं आहे. हे मिक्स करून आपण टाकून देऊयात. थोडी हळद टाकून मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला कढी करायची आहे त्यामुळे आपण मघाशी केलेले ताक होते ते यामध्ये ॲड करून घेऊयात आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकूयात आणि मस्तपैकी 2-3 उकळी येईपर्यंत आपण हे ठेवून देऊयात गॅसवरती. त्यानंतर अशी कढी आपली ही तयार आहे. नैवेद्याचा एक पदार्थ आपला तयार झाला आहे आणि दुसरीकडे आपण घेऊयात मिक्स भाजीची तयारी करायला. मी इथे कडधान्य घेतलेले आहे. 3 प्रकारचे कडधान्य यामध्ये आहेत. दुसरीकडे वरण लावायचं आहे म्हणून मी घेतली आहे तुरीची डाळ आणि स्वच्छ अशी 2-4 पाण्याने धुवून घेतली आणि त्यानंतर वरण लावून घेतले. वरण या पद्धतीने मी मिक्स करून घेतले आहे. हे जे पावभाजीचे माझ्याकडे करायचं असतं त्यानेच मी हे मिक्स करून घेतले. आपलं वरण असं हे तयार आहे. त्यानंतर थोडी शेपू, आंबट चुका, कोथिंबीर आणि एकच बरबटीची शेंग भेटली म्हणून ती एकच टाकायची आहे. मिक्स भाजी असल्यामुळे भेंडी, कढीपत्ता, कोबी, शिमला मिरची, आलू, एकच वांगं, टोमॅटो, मिरची, आलं हे आणि हे जे कडधान्य आहे सगळे आपण घेऊन मिक्स भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण सर्वप्रथम करूयात बटाटा कट करून. बटाटा असा व्यवस्थित कट करून घ्यायचा, तुम्हाला आवडतं त्या साईजचा तुम्ही कट करू शकता.
त्यानंतर टोमॅटो कट करून एक वांगं कट करून घ्यायचं आहे आणि भेंडीलाही याच पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. एक मिरची कट करायची आहे आणि त्यानंतर कोबी घ्यायची आहे. इकडे शेपू आणि एक आंबट चुका कट करून घेऊयात. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा कट करून घेऊयात. एक बरबटीची शेंग अशी तोडून घेऊ. त्यानंतर कढईत टाकूयात तेल आणि त्यात तुम्हाला आवडणारे मसाले, त्यातली पहिला नंबर असणारी मोहरी हिला टाकूयात आपण त्या कढईमध्ये. कढीपत्ता टाकून घेऊयात आणि त्यात मिरची, कोथिंबीर आणि आल्याची अशी जी पेस्ट केली होती ती पण त्यामध्ये ॲड करून मिक्स करून घेऊयात. त्यात टाकूयात आपण बटाटा. बटाटा छान असा होऊ देऊयात. थोड्या वेळाने टाकूयात आपण त्यामध्ये एक जे केलं वांगे होती एक कट केलेली ती वांगे टाकूयात आणि मिक्स करून घेऊयात. आणि सोबतच आपण टाकूयात भेंडी. टाकून हे मस्त असं मिक्स करून घेऊयात आणि यावरती ठेवून देऊयात झाकण. चांगलं झाल्यानंतर त्यात टाकूयात आपण कोबी आणि त्यानंतर जी कापलेली शेपू होती ती शेपू, त्यानंतर आंबट चुका आणि कोथिंबीर टाकून परत हे एकजीव करून घेऊयात आणि यावरती 2 मिनटं झाकणच ठेवूयात. छान एकत्र केल्यानंतर त्यात टाकूयात हळद आणि चवीपुरतं मीठ आणि मिक्स करून घेऊयात. शेवटी मी टोमॅटो टाकणार आहे, आधी मी टोमॅटो नाही टाकत. शेवटी टोमॅटो असे मिक्स करून घेऊयात. त्यानंतर जी मोड आलेली कडधान्य होती 3 प्रकारची ती यामध्ये ॲड करून घेऊयात. ही ॲड करून छान अशी मिक्स करून घेऊयात आणि आपण यामध्ये तिखट टाकलं नाही आहे, त्यामुळे हे तिखट किंवा मसाले हे एकदम लास्टला आपण टाकणार आहोत. मिरची पावडर टाकून त्यानंतर गरम मसाला ॲड करून घेऊयात आणि छानपैकी मिक्स करून घेऊयात. मिक्स भाजी रेडी आहे. भाजी बनवायची आहे म्हणून मी घेतले आहे बेसन. त्यात ओवा टाकून तीळ टाकूयात आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूयात. मिरची, कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे ती पण आपण यामध्ये ॲड करून घेऊयात आणि चिमटीभर हळद टाकून मिक्स करून त्यात थोडंसं पाणी करून मस्त असा बेसन गोळ बनवून घेऊयात, जो आपण भजे करायसाठी तयार करूयात. या पद्धतीने हे बेसन मिक्स करून भजेसाठी रेडी करून घेऊयात. खीर करायची आहे म्हणून आपण इथे काजू, बदाम आणि विलायची अशी काढून घेतली आहे. काजू बदामला तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही कट करून घ्या आणि त्यानंतर कढई घेऊन त्यात तूप टाका. तूप टाकून त्यामध्ये बदाम आणि काजू हे मस्त अशी भाजून घ्या. त्यात शेवया टाकून त्या पण छान अशा खरपूस भाजून घ्या आणि साईडला हे सगळं काढून घ्या. एका प्लेटमध्ये हे काजू बदाम शेवया काढून घ्या.
त्यानंतर त्याच कढईमध्ये दूध पण या पद्धतीने काढून घेऊन मस्तपैकी 1-2 उकळी येऊ द्या. विलायची बारीक अशी कुटून घेऊयात आणि ती टाकूयात डायरेक्ट दुधामध्ये. दुधामध्ये छान अशा उकळ्या येऊ देऊयात. तोपर्यंत आपण घेऊयात कुरड्या. कुरड्या आपण काढून घेऊयात. भाजलेल्या शेवया त्या दुधामध्ये टाकून देऊयात आणि काजू बदाम पण ॲड करून छान असं मिक्स होऊ देऊयात. त्यानंतर साखर आपण टाकली नाही आहे, तर साखर एकदम शेवटी टाकायची आहे. जर ती पहिले टाकली तर त्याला खूप गोड असं होतं, त्यामुळे मग ती शेवटी मी ॲड करते. तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवू शकता. बाप्पाला गोड आवडतं म्हणून नैवेद्यामध्ये गोडाचा पदार्थ हा ठेवला जातो. मिक्स करून छान अशा उकळ्या होऊ दिल्या. तोपर्यंत मी गेली होती हळदचे पानं आणायला. हळदीचे पानं आणून ते स्वच्छ असे धुवून घेतले. त्यानंतर पोळी बनवली आणि तळण्यासाठी मी ठेवली आहे कढई. चंद्राची चांदणी घेतली काढून. त्यानंतर कुरडया, पापड, भजेचे सारण आणि त्यानंतर मोदकाची तयारीसुद्धा इथे करून घेतली आहे. कढईमध्ये सगळ्यात पहिले मोदक काढून घेतले आणि हे तळलेले मोदक आहेत, हे पण खूप खुरखुस आणि छान लागतात. त्यानंतर केली आहे पुरी टाकण्याची तयारी. पुरी मस्त अशी गोल गुटूप करून फुगवून छान अशा काढून घेतल्या. कुरडीसुद्धा मस्त अशी तळून घेतली. त्यानंतर घेतली लाल कलरची कुरडी, नंतर घेतली हिरवी आणि पिवळी कुरडी, त्या पण मस्त अशा तळून घेतल्या. सगळ्यात शेवटी मी तळणार आहे भजी. भजी सगळ्यात लास्टमध्ये मी याच्यासाठी तळले आहे की ताटामध्ये किंवा आपल्या नैवेद्यामध्ये गरम गरम भजी जायला हवीत म्हणून मी ही भजी लास्टलाच करते आणि ही छान अशी गरमच छान लागतात, त्यामुळे ही सगळ्यात शेवटी मी तळली आहे. त्यानंतर पापड घेतले आणि ते पण तळून घेतले. गणपतीची नैवेद्याची इकडे तयारी करत होती. मस्त असे लाइटिंग लावली आणि फुलांनी सजवलं. खाली मी हळदीचे पान ठेवले, त्यात मीठ ठेवले. त्यानंतर ठेवले आहे कुरडी. कुरडीसोबत पिवळ्या कलरची कुरडी मी ठेवली आहे. त्यानंतर ठेवली आहेत पापड, मग ठेवली आहेत भजी. शेंगदाणे आणि मिरची मीठ टाकून मस्त अशी चटणी करून घेतली होती, ती पण आपण यामध्ये टाकली आहे. त्यानंतर पुऱ्या मी तळल्या होत्या, तर त्या पुऱ्या मी ठेवल्या आहेत. त्यानंतर पोळी आकाराने छोटी बनवली आहे. त्यानंतर भातही मी इथे ठेवला आहे. कढी, मिक्स भाजी, वरण आणि खीर. आपला नैवेद्य अगदी सुंदर तयार झाला आहे. हे सर्व पदार्थ आपण प्रेमाने आपल्या बाप्पाला अर्पण करूयात. दिवा लावून आरतीची तयारी मी करून घेतली, अगरबत्ती लावली आणि मग आम्ही आरती करून घेतली. तर हा आपला नैवेद्य प्रेमाने बाप्पाला अर्पण केला. तुम्ही तर तुमच्या घरी बाप्पासाठी काय खास करता ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. गणपती बाप्पा मोरया.